कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दक्षिण रायगड जिल्ह्यातील सहा तालुक्यातील नागरिकांसाठी माणगाव येथे असलेल्या उपजिल्हा रुग्णालयात अनेक गैरसोयी असल्याच्या तक्रारी वाढल्यानंतर ठाकरे गट शिवसेनेचे नेते माजी मंत्री सुभाष देसाई यांनी तेरा मार्च रोजी अचानक रुग्णालयाला भेट देऊन पाहणी केली. काही रुग्णांसोबत संवाद देखील साधला. यावेळी सोनोग्राफी, मॅमोग्राफी सारख्या अद्ययावत मशिनरी उपलब्ध असून केवळ तज्ज्ञांची नेमणूक नसल्यानं त्या वापरात नसून धूळखात पडल्या असल्याचं निदर्शनास आलं. याशिवाय औषध साठा पुरेसा नसल्याचं देखील जाणवल्यानं या सर्व गोष्टींचा पाठपुरावा वरिष्ठ स्तरावरून करणार असल्याचं देसाई यांनी सांगितलंय.
त्यांनी काही रुग्णांच्या नातेवाईकांनी काही तक्रारी केल्या आणि फारसं मला त्या तक्रारी गंभीर स्वरूपाच्या वाटल्या. म्हटलं स्वतः पाहावं म्हणून मी इथे आज भेट दिली. हे उपजिल्हा रुग्णालय आहे, म्हणजे रायगड जिल्ह्यातले पाच सहा तालुक्यांची जनता ह्याच्यावरच अवलंबून आहे आणि इथेच इतक्या त्रुटी आहेत, इतक्या कमतरता आहेत आणि असा काही बाबतीत तर मला काही गोंधळसुद्धा दिसला की त्याच्यामुळे जनता हैराण झालेली आहे. म्हणजे आवश्यक औषधं दि सांगितलेली असतात पण ती औषधंच इथे नाही. त्यानंतर सोनोग्राफी, सोनोग्राफीची दोन दोन यंत्र आहेत, परंतु ती सोनोग्राफी यंत्र चालवणारे सक्षम डॉक्टर इथे नियुक्त नाहीत. त्यामुळे जनतेला नाईलाजाने सोनोग्राफी बाहेरून करावी लागते. तर काही गरीब रुग्णांची अशी परिस्थिती आहे की त्यांना एक एक हजार रुपये ह्या सोनोग्राफीसाठी खाजगी रुग्णालयात खर्च करायची पाळी येते, तेव्हा ते मोठे हैराण होतात. काही इथे इतकी गरिबी आहे इकडे या जे भागामध्ये, काही तालुक्यांमध्ये, की रिक्षाला जाताना शेअर रिक्षाचे वीस रुपये कसे खर्च करायचे असा प्रश्न पडतो काही रुग्णांवर, त्यांच्या नातेवाईकांवर. आणि अशा परिस्थितीमध्ये आवश्यक औषधं नाही, सोनोग्राफी यंत्र आहे परंतु सेवा नाही मिळत. मॅमोग्राफी हे एक फार महत्त्वाचं यंत्र आहे, ते इथे आलेलं आहे यंत्र, परंतु ज्यांनी यंत्र उपलब्ध करून दिलं त्या राज्याच्या आरोग्य यंत्रणेने ते यंत्र चालवण्यासाठी आवश्यक डॉक्टर मात्र नियुक्त केले नाहीत. या मॅमोग्राफीसाठी चांगले तज्ज्ञ डॉक्टर पाहिजेत आणि हे यंत्र इतकं महत्त्वाचं आहे की स्त्रियांना स्तनाचा का कर्करोग जो होतो त्या रोगाचं निदान आणि त्याच्यावरची नंतरची उपचार पद्धती यासाठी हे यंत्र फार उपयोगी पडतं. त्यामुळे हे यंत्र आलं ह्याचा आनंद इकडे पसरला होता, परंतु आता यंत्र वापरलं जात नाही कारण डॉक्टर नाहीत हे कळल्यामुळे परत लोकांमध्ये संतापाची भावना मला आढळली आणि म्हणून मी ठरवलं की इथे येऊन भेटावं. परंतु झालं असं की इथले जे अधिष्ठाता रजेवर आहेत आज, त्यामुळे ते काही भेटले नाही.